आर्णी तालुक्यातील परिसरात 19 जूनला झालेल्या जोरदार पावसाने शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. समाधानकारक पावसामुळे शेतकऱ्यांनी पेरणीच्या कामाला वेग दिला असून शेतविवार पुन्हा एकदा कामाने गजबजला आहे. तसेच गेल्या काही दिवसापासून पावसाची प्रतीक्षा करणाऱ्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे क्षण उमटले आहेत. अनेक ठिकाणी ट्रॅक्टरच्या सहाय्याने शेतात पेरणीचं काम सुरू असून सोयाबीन, तूर, कापूस आदी पिकांची पेरणी वेगाने सुरू होत आहे. तर पावसाचा जोर पाहता यावेळी शेती हंगाम सुरू होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या पावसामुळे मातीत ओल निर्माण झाल्यामुळे पेरणी योग्य वेळात करता आली असून शेतीची सुरुवात चांगली झाली अशा दिलासादायक भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केल्यात. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिकेत यांनी. आर्णी तालुक्यातील रहेबर अजगर भाटी याने नीटच्या परीक्षेत तब्बल 544 गुण मिळवून AIRच्या 15,000 रँकमध्ये स्थान मिळवून आजोबाचं स्वप्न पूर्ण केले. आजोबा इस्माईल भाटी पेशाने मुख्याध्यापक होते. त्यांची इच्छा होती माझा मुलगा डॉक्टर व्हावा, पण मुलाने तसे स्वप्न पूर्ण केले नाहीत, तर नातवाने डॉक्टर होण्याचे स्वप्न पूर्ण करून दाखवले. जिद्द, चिकाटी आणि अभ्यासू वृत्ती असल्यानेच हे पर्व त्याला गाठता आले. तसेच त्याचा नातू सरकारी कोट्यातून डॉक्टर होणार अशी माहिती मिळताच आजोबाच्या डोळ्यातून आनंद अश्रू व्हायला लागले. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत त्याने हे ध्येय साध्य केले. ही आनंदाची वार्ता कळताच शहरातील सर्व शिक्षकांनी रहेबार अजगर भाटी याचा सत्कार केला आणि पुढील वाटचालीसाठी शुभ आशीर्वाद सुद्धा दिलेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आरिफ यांनी. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी जागतिक योग दिनानिमित्त बोरिवलीमधील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील कान्हेरी गुहेजवळ योगा अभ्यासाचे आयोजन केले. येथील शेकडो स्थानिकांनी योगा अभ्यासात भाग घेऊन यासोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आंध्र प्रदेशातून योगाभ्यासाचे थेट प्रक्षेपण केले. या योगाभ्यासात केंद्रीय मंत्री पियुष गोयल, माजी खासदार गोपाळ शेट्टी, आमदार संजय उपाध्याय आणि भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. योग तज्ज्ञांनी विविध योगाभ्यासाचे प्रात्यक्षिक करून दाखवले. तसेच योगाभ्यासांचे वैशिष्ट्य देखील संपूर्ण जगाला सांगण्यात आले.
गौरव की बात है कि प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में भारत का पुरातन, भारत का अपना then योग आज विश्व के स्वास्थ्य की चिंता करता है. योग दिवस पर हम आज पूरे विश्व को संदेश दे रहे हैं कि भारत के पास जो ताकत है, भारत के पास जो अपनी खुद की संस्कृति है, भारत एक प्रकार से पूरे विश्व को नई ऊंचाइयों तक लेके जाने का एक इंजन ऑफ ग्रोथ बना है. पूरा विश्व की नज़र आज प्रधानमंत्री मोदी जी और भारत पर है. जिस प्रकार से पूरे विश्व में आज चाहे व्यापार हो, चाहे उद्योग हो, चाहे विश्व शांति की बात हो, हर विषय में भारत की अहम भूमिका आज पूरा विश्व देख रहा है. मैं प्रधानमंत्री मोदी जी को एक दशक योग और 11वें अंतर्राष्ट्रीय योग दिवस पर बधाई देता हूं और 140 करोड़ देशवासियों की तरफ से पूरे विश्व को प्रधानमंत्री जी का संदेशा देना चाहता हूं. वन अर्थ वन हेल्थ ही इस विश्व को आगे चलकर स्वस्थ और तंदुरुस्त रखेगी. मुझे पूरा विश्वास है भारत का भविष्य उज्जवल है और जब भारत का भविष्य उज्जवल होगा तभी विश्व का भविष्य उज्जवल हो पाएगा. अंत में प्रधानमंत्री मोदी जी को एक और बधाई देना चाहूंगा. ऑपरेशन सिंदूर के माध्यम से जो ईरान में हमारे भाई बहन भारतवासी अटके हुए थे, वहां के युद्ध की प्रकार स्थिति में उन सबको वापस लाया जा रहा है. कल ही 1000 से अधिक हमारे भाई बहन वापस आए हैं, उन सबका स्वागत करता हूं. और पुनः जो प्रधानमंत्री जी बार बार कहते हैं कि कोई भी जगह पर विश्व में युद्ध ना हो, बातचीत से मसले हल हो, लेकिन अगर कोई गलत करे, अगर कोई आतंकवादी कारनामे करे तो उनको मुंह तोड़ जवाब देने में भी कभी कसर नहीं छोड़ी जाएगी. भारत की तरफ कोई आंच उठा के देखे, उन सबको चेतावनी है कि वो संभले, लेकिन और अगर उन्होंने कोई गलत काम किया तो भारत कोई कसर नहीं छोड़ेगा मुंह तोड़ जवाब देने की. बहुत बहुत धन्यवाद.
मुझे बहुत अच्छा लगा आज यहाँ पे आके. जो मोदी जी ने जो उनका विजन रखा है वो उसमें जुड़ के मुझे काफ़ी अच्छा लगा, क्योंकि मैंने यहाँ पे देखा आज बहुत से लोग यहाँ पे जुड़े हैं. तो हमें सिर्फ योगा दिवस के दिन ही योगा नहीं करना चाहिए, हमें ये डेली लाइफ में इंक्लूड करना चाहिए, because ये एक बहुत ब्यूटीफुल हैबिट है और हमारी इस युवा को मोदी जी का विजन को आगे बढ़ाना चाहिए. इससे हमारी हेल्थ भी अच्छी रहेगी और अगर हमारी हेल्थ अच्छी रहेगी तो हम हमारे सारे ड्रीम्स भी फुलफ़िल कर सकते हैं.
नाम क्या है?
मेरा नाम आफरीन शेख है, मैं मनीबेन नानावटी वुमेंस कॉलेज से हूँ, विले पार्ले से.
मुंबईतील ग्रँट रोड परिसरात सेक्स वर्कर बाजार जबरदस्तीने बंद करण्यात आल्याने गोरगरीब महिलांवर अन्याय सुरू असल्याचा आरोप उभा राहिला असून 6 जून 2025 पासून बंद असलेल्या ऐतिहासिक बाजारावर 20 जून रोजी पोलिसांनी धडक कारवाई केली. तसेच DCPच्या स्टाफने दिनेश बिल्डिंगमध्ये 8 घरे फोडून महिलांना जबरदस्तीने पोलीस ठाण्यात नेल्याचा आरोप केला आहे. दरवाजे तोडून लूटमारी केल्याचीही शक्यता आहे. त्यामुळे पोलिसांच्या कार्यवाहीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. सेक्स वर्कर महिला कोणतेही गंभीर गुन्हे करत नसताना त्यांच्यावर ही दडपशाही होत असल्याची प्रतिक्रिया संघटनाने नोंदवली असून त्यासोबतच सामाजिक दृष्टिकोन ठेवून अनेक विकृती व्यक्तीपासून सुरक्षित अंतर राखण्यासाठी या महिलांचे योगदान दुर्लक्षित केले जात आहे. तसेच बाजार बंद झाल्यास समाजातील महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न अधिकच गंभीर होईल असा सवाल आता जनतेसमोर उभा राहत आहे. गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांना जबाबदारी घ्यावी लागेल का असा प्रश्न महाराष्ट्र निराधार देवदासी महिला संघटनेने विचारला असता या अन्यायाविरुद्ध 21 जून 2025 रोजी मध्यरात्री 12 वाजता DCPच्या विरोधात मोर्चा काढण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली. संघटनेचे अध्यक्ष विलास रुपवते यांनी हा मोर्चा महिलांच्या न्याय हक्कासाठी असल्याचं स्पष्ट केलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माजी नगरसेविका तेजस्विनी घोसाळकर यांची मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालकपदी निवड झाली. माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्या निधनानंतर हे पद रिक्त असून काही दिवसापासून तेजस्विनी घोसाळकर भाजपामध्ये जाणार असल्याची चर्चा होती. मात्र त्यांनी ती फेटाळत पक्षाशी निष्ठा कायम असल्याचं स्पष्ट केलंय. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही निवड महत्त्वपूर्ण मानली जात आहे. तर या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मृणाल भागवत यांनी.
हाँ, रोल है, मैं बोलता हूँ.
ताई, काय सांगणार, मुंबई जिल्हा बँकमध्ये तुमची संचालक म्हणून पद निर्मितीच झालेली आहे, त्यामध्ये भाजपमध्ये पक्ष प्रवेश करणार असे सध्या चर्चा चालू आहे, कसं पाहता?
नाही, ही बातमी चुकीची आहे. सहकार क्षेत्र हे वेगळं आहे आणि राजकारण वेगळं आहे. सहकार क्षेत्रामध्ये माझे पती अभिषेक घोसाळकर हे 2 टर्म तिथे संचालक होते. त्यांच्यानंतरची जी जागा रिक्त झाली होती त्याची मी विनंती प्रवीण दरेकर साहेबांना केली होती, मी आणि माझे सासरे विनोद घोसाळकर साहेबांनी, आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की मी खरंच प्रयत्न करेन आणि काल त्यांनी जाहीर केलं. खरंच त्यांचे आणि सगळे सभासदांचे धन्यवाद करते.
हा, याआधी असं चर्चा चालू होती, पण तुम्ही बैठकमध्ये सुद्धा अनुपस्थित होते म्हणून असं सध्या चर्चा आहे.
नाही, तुम्ही बघाल तर मी नगरसेवकांची बैठक होती त्यामध्ये मी उपस्थित होती, मेळावा होता त्यामध्ये पण मी उपस्थित होते.
संजय राऊत यांनी सुद्धा माध्यमामध्ये प्रसारमाध्यमासमोर एक वक्तव्य केलेलं आहे की तुम्हाला दोन पक्षाचे मुख्य नेते स्वतः संपर्क साधतायत पक्षप्रवेश करण्यासाठी आणि त्याच माध्यमांसमोर घोसाळकर पण सुद्धा काही आठवड्यापूर्वी होते आणि ते भावूक सुद्धा होताना पाहायला मिळालं.
ती मी क्लिप नाही बघितली आणि राऊत साहेब आणि घोसाळकर साहेब त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली ते मला माहीत नाही आणि मी त्यांना विचारलंही नाही, तर त्यामुळे मला त्यामध्ये काय झालं मला नाही माहिती.
भाजपमध्ये नाही तर इतर पक्षामध्ये तुम्ही कुठे तुमची भूमिका आहे का?
नाही, असं काही नाही आहे. अजून मी काही म्हणजे असं मला कोणी संपर्कात नाही आहे आणि अजूनही मी विचार पण केलेला नाही आहे.
मग तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षातच
आहे ना मी अजून तरी. हां,
एक तुमचा एक उत्तर होता की योग्य वेळी मी ती भूमिका घेतो, हीच वेळ आहे का?
जे आता आहे तर मी सांगितलं ना, मी अजून तरी उद्धव साहेबांबरोबरच आहे आणि उद्धव साहेबांसाठीच मी काम करते.
पण असाही देखील चर्चा आहे की भाजपच्या वाट्यावर देखील तुम्ही अशी देखील चर्चा होते, काय?
चर्चा खूप होत असतात पण माझ्यापर्यंत अशी चर्चा आलेली नाही आहे आणि चर्चा आल्यानंतर मी सांगेनच, नक्की सांगेन.
तुमच्या निवड झाल्यानंतर स्थानिक आमदार मनीषा चौधरी यांनी स्वागत केले तुमचं.
त्यांचे धन्यवाद करते की त्यांनी माझं स्वागत केलं. खरं तर सगळे हे वरिष्ठ आहेत आणि वरिष्ठांचं मला प्रेम आणि आशीर्वाद लागणारच आहेत, तर त्यांचे धन्यवाद देते.
या भाजपमध्ये प्रवीण दरेकर स्वतः तुमचं मध्यस्थी करून पक्षप्रवेश करण्याची चर्चा करतायत?
मला तरी वाटत नाही, कारण मी एक वर्ष आधीच सांगितलं होतं, विनंती केली होती की सहकार क्षेत्रामध्ये मला यायचं आहे अभिषेकच्या ठिकाणी आणि त्यांनी ती पूर्ण केलेली आहे. तर ह्याच्यामध्ये राजकारण आहे असं नाही वाटत आहे मला.
ठीक आहे, बस.
पिंपरी चिंचवड महानगरपालिका सुधारित विकास आराखड्यामध्ये प्रस्तावित केलेले मोशी व तीर्थक्षेत्र आळंदीच्या परिसरातील कत्तलखान्याचं आरक्षण रद्द करण्यात येईल. वारकरी भूमिपुत्र आणि शेतकऱ्यांच्या श्रद्धेच्या बाबतीत कोणतीही तडजोड केली जाणार नाही, अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या आषाढी वारी पायी पालखी सोहळा पुण्यात दाखल झाला आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री फडणवीस यांनी पालखीचे दर्शन घेतले आणि वारकऱ्यांशी संवादही साधला.
आपली प्राचीन संस्कृती आहे, जी आपली जीवन पद्धती आहे, ती योग विद्या, ती योग आणि आसनं ही जगभरात पोचवण्याचं काम माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं आणि आज जगाच्या सर्व देशांमध्ये योग दिवसाच्या निमित्ताने योग आसनाचं काम किंवा योगासन करण्याचा प्रयत्न त्या त्या ठिकाणचे लोक करत आहेत. आज पुण्यामध्ये अतिशय अभिनव अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी झाला, भक्ती योगाचा कार्यक्रम. कारण आज योग दिनाच्या दिवशी आपल्या दोन्ही पालख्या, आपली वारी ही पुण्यामध्ये आलेली आहे आणि म्हणून आमच्या वारकरी भगिनी आणि बंधूंसोबत एक कार्यक्रम या ठिकाणी भक्तियोगाचा आयोजित करण्यात आला. राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, राजेशजी पांडे आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या माध्यमातून सर्व ज्या दिंड्या आहेत त्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी आणि त्यासोबत 700 महाविद्यालयांमध्ये एकाच वेळी हा योग दिवस साजरा करण्यात आला आणि आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे योग आसनं केली. मला असं वाटतं अतिशय आनंद देणारा अशा प्रकारचा आजचा हा कार्यक्रम झालेला आहे.
सर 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 सर, कर्जमाफीचा निर्णय केव्हा होणार?
शालेय शिक्षणामध्ये छुप्या पद्धतीने हिंदी आणण्याचा प्रयत्न केला जातोय, त्याबद्दल काय?
Sir sir sir
रोज थोडी उत्तर द्यायची असतात.
sir sir कर्जमाफीबद्दल अनेकांची मागणी होते. भाविकांनी देखील मागणी केली की कर्जमाफीचा निर्णय अजून घेतलेला नाहीये. हे सरकारने शब्द फिरवलाय का? कारण की निवडणुकीच्या काळात देखील महायुतीमधील अनेक नेत्यांनी शब्द दिला होता.
मी या संदर्भात अतिशय सविस्तर सांगितलेलं आहे. कर्जमाफी कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत, त्या संदर्भात त्याची एक पद्धती आहे. या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही. उचित वेळी, योग्य वेळी हा निर्णय देखील राज्य सरकार निश्चितपणे घेईल.
साहेब, तुम्ही रात्री पालखीचं दर्शन घेतलेलं आहे, मात्र तुम्ही येण्यापूर्वी माध्यम प्रतिनिधी तिथं वृत्तांकनासाठी गेले होते, त्यावेळेस आळंदी देवस्थानच्या ट्रस्टींना मुजुरी केल्याचं पाहायला मिळालं. वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या पत्रकारांना दमदाटी केली आणि पोलीस अधिकाऱ्यांना देखील दमदाटी केल्याचा आता व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होतोय.
विशेष करून ते कासलेकर कोण वादग्रस्त आहेत.
कासलेकरांची दादागिरी दिसते सर याच्यामध्ये का?
मला असं वाटतं की खरं म्हणजे आमच्या वारीचा आणि पालखीचा जो काही मूळ तत्व आहे, मूळ अर्थ आहे, ते आनंददायी अशा प्रकारचं तत्व आहे. ही आनंदाची पालखी आहे. विठुरायाकडे आनंद साजरा करत आपण जात असतो, त्यामुळे अशा प्रकारची घटना घडली असेल तर ती भविष्यात घडू नये अशा प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे. त्याकरता संबंधितांशी आम्ही देखील चर्चा करू. अनेक वेळा स्ट्रेसमध्ये, टेन्शनमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी घडतात.
पण त्या घडू नयेत, त्यामुळे आपणही मनावर घेऊ नका. पुढे घडू नयेत अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही देखील त्या संदर्भात करू.
सर, पण अशा संस्थांवर माणसं नेमताना किमान काय जुन्या काळात काही निकष होते, हल्ली
त्यांच्यावर गुन्हे
ट्रस्टींवर
कोणी येऊन लोक
असल्याची माहिती समोर आहे.
गुन्हे दाखल असल्याचं देखील माहिती
बसतंय, त्यामुळे असे गोंधळ होतात.
त्यांच्यावर अनेक गुन्हे गंभीर आहेत.
समजते सर.
व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ते जर पाहिले तर तुम्हाला देखील वाईट वाटेल, कारण का शांतीचा संदेश देणारे.
आपल्याला अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की यांची कोणाचीही नेमणूक सरकार करत नाही. ही सगळी नेमणूक ही ज्युडिशियल ऑफिसर्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी होते, त्याची नेमणूक ही सरकारच्या माध्यमातून केली जात नाही.
तेच ना, मग त्याच्यावर पण काहीतरी कंट्रोल करायला पाहिजे.
सर, माऊलींच्या पालखीचं प्रस्थान झालेलं आहे आणि आळंदीमध्ये कत्तलखाना सुरू करण्याची प्रक्रिया सुरू झाली, काय नेमकं?
असं आहे की जो काही विकास आराखडा आहे त्या विकास आराखड्यामध्ये आळंदीमध्ये एक आरक्षण कत्तलखान्याकरता दाखवलेलं आहे. कुठल्याही परिस्थितीत आळंदीत कत्तलखाना करताच येणार नाही, त्यामुळे ते आरक्षण वगळण्याचे आदेश हे मी स्वतः दिलेले आहेत आणि मी संपूर्ण आमच्या वारकरी संप्रदायाला आणि सर्व आमच्या वारकरी जे आमचे नेते आहेत त्या सगळ्यांना या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीमध्ये आळंदीमध्ये अशा प्रकारचा कत्तलखाना करू दिला जाणार नाही.
सर, महाराष्ट्रातील जी धरणं आहेत ती जवळपास लवकर भरतायत आणि विशेषतः सांगली कोल्हापूरला जो काही फटका बसतोय, कशा पद्धतीने राज्य सरकारचं नियोजन आहे याबाबत?
आम्ही पूर्ण परिस्थितीकडे लक्ष ठेवून आहोत. कधी विसर्ग सुरू करायचा, कधी तो बंद करायचा या संदर्भात पूर्ण सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे. बाजूची जी राज्य आहेत त्या राज्यांशी देखील आपलं कॉर्डिनेशन आहे. त्या त्या राज्यांमध्ये आपला एक त्या ठिकाणी इंजिनियर हा बसलेला आहे <clears throat> की जो तिथे <clears throat> या पूर्ण पावसाळ्यात तिथेच असतो आणि तिथनं तो कॉर्डिनेशन करतो. त्यामुळे मला असं वाटतं की योग्य प्रकारचं कॉर्डिनेशन केलेलं आहे. अर्थात निसर्गाचा अलीकडच्या काळामध्ये काही फार भरोसा देता येत नाही, पण आपल्याकडनं नियोजन पूर्ण केलं आहे.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी दीपक भागवत मराठे तर उपसभापतीपदी विजय लिमाजी पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून निवड प्रक्रियेनंतर शिवसेना कार्यकर्त्यांनी जल्लोष करीत घोषणाबाजी केली. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळ 2028 पर्यंत कार्यरत असून सर्वांना संधी मिळावी यासाठी शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या न्यायभूमिकेतून दरवर्षी सभापती व उपसभापती पदाची निवडणूक प्रक्रिया घेण्यात येत असते. गत कालावधीत सभापती संध्या पाटील, उपसभापती गोपीचंद पवार यांनी पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर सहकार विभागाकडून ही निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली.
उपपदासाठी निवडीची प्रक्रिया पूर्ण झाली असून सभापती पदासाठी मराठे दीपक भागवत हे एकमेव असं असल्याचे निवडून आल्याचे घोषित करतो. दुसरे उपसभापती पदासाठी पाटील संजय नवरत्न असून त्यांचे उमेदवार पाटील विजय लिमजी हे उपसभापती पदासाठी निवडून आल्याचे घोषित करतो.
कर्जमाफीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीचा खोटारडेपणा पुन्हा एकदा जनतेच्या समोर आला असून महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीला जवळपास 7 ते 8 महिन्याच्या वर झाले आहेत, तर महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचे सरकार सत्तेवर असून ते सत्तेवर येण्याआधी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचा शब्द त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून दिला होता. परंतु 7 ते 8 महिने होऊन सुद्धा शेतकऱ्यांची आत्महत्या होऊन सुद्धा अजूनपर्यंत कर्जमाफीच्या बाबतीत कुठलंही ठोस पाऊल महाराष्ट्र शासनाने उचललेलं नाही. पुढच्या काळामध्ये तात्काळ भारतीय जनता पक्षाने ही कर्जमाफी करावी, अन्यथा पुढचं आंदोलन हे रस्त्यावर उतरून करू आणि महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांना रस्त्यावर सुद्धा आम्ही फिरू देणार नसल्याचं खासदार अमर काळे यांनी प्रतिक्रिया देताना व्यक्त केले.
नाही, कर्जमाफीच्या निमित्तानं भारतीय जनता पक्षाचा खोटारडेपणा पुन्हा एकदा लोकांच्या समोर निदर्शनामध्ये आलेला आहे. आणि आता जवळपास महाराष्ट्र विधानसभेला आता जवळपास 7-8 महिन्यापेक्षा जास्त कालावधी आता होऊन चुकलेला आहे. स्पष्ट बहुमतामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार महाराष्ट्रामध्ये सत्तेवर आलेलं आहे आणि सत्तेवर येण्याच्या पहिले जो मॅनिफेस्टो भारतीय जनता पक्षाने जो जाहीर केला होता त्याच्यामध्ये त्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना त्यांचा सातबारा कोरा करण्याचा शब्द हा त्यांच्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून दिलेला होता. परंतु 7-8 महिने होऊन सुद्धा शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रामध्ये होऊन सुद्धा अजूनपर्यंत कर्जमाफीच्या बाबतीमध्ये कुठलंही ठोस पाऊल हे महाराष्ट्र शासनानं उचललेलं नाही. आणि या माध्यमातून पुन्हा एकदा भारतीय जनता पक्ष हा किती खोटारडा आहे हे त्यानिमित्तानं त्याचा प्रत्यय महाराष्ट्र जनतेला त्यानिमित्तानं आला असं मी समजतोय. आणि पुढच्या काळामध्ये तात्काळ भारतीय जनता पक्षाने ही कर्जमाफी करावी, अन्यथा पुढचं आंदोलन हे आम्ही रस्त्यावर त्यानिमित्तानं उभं करू आणि भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांना महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरू सुद्धा देणार नाही, हा इशारा आज या निमित्तानं आम्ही देतो. अतिशय हास्यास्पद असं उत्तर मी ते पत्र बघितलं, चंद्रशेखर बावनकुळे यांनी ते पत्र त्यांना दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की कर्जमाफीच्या संदर्भामध्ये आम्ही एखादी समिती स्थापन करू आणि नंतर आम्ही निर्णय घेऊ. वास्तविक आता कर्जमाफीच्या संदर्भामध्ये कर्जमाफीच्या अंमलबजावणी करता कुठली समिती स्थापन करण्याची आवश्यकताच नाही आहे, कारण की हा शब्द तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेला तुमच्या मॅनिफेस्टोमध्ये दिला आहे, तुमच्या वचननाम्यामध्ये दिला आहे. आणि याच्या पहिले ज्या वेळेला उद्धवजी यांचं सरकार भारतीय आपलं महाराष्ट्रामध्ये होतं त्यावेळेला कर्जमाफीचा शब्द जो दिला गेला होता, गव्हर्नमेंट आल्याबरोबर 2 महिन्याच्या आतमध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी त्यावेळेला झालेली होती, ते आपण त्यानिमित्तानं लक्षात घ्या. मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसचं सरकार असताना कमलनाथजींनी आणि काँग्रेसने हा शब्द दिला होता की काँग्रेसचं सरकार जर आलं तर आम्ही मध्य प्रदेशमधल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. जसं सरकार काँग्रेसचं मध्य प्रदेशमध्ये आलं, तात्काळ तत्कालीन मुख्यमंत्री कमलनाथजी यांनी मध्य प्रदेशच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली होती. हे आपल्या सर्वांच्या समोरची उदाहरण आहे की दिलेला शब्द हा त्यानिमित्तानं काँग्रेसने प्रत्येक वेळा पाळलेला आहे, परंतु भारतीय जनता पक्ष 8 महिने होऊन सुद्धा अजूनपर्यंत त्यांचा शब्द पाळत नाही आहे आणि एका पद्धतीनं शेतकऱ्यांचा विश्वासघात या सरकारने केला असं मी समजतो. परंतु या लोकांकडनं अपेक्षा सुद्धा काय करायची की जे लोक समृद्धी एक्सप्रेसवेमध्ये मरण पावलेल्या कुटुंबाला दिलेला शब्द जर ते पूर्ण करू शकत नाही, ज्या कुटुंब जे पीडित कुटुंब आहे ज्यांना 25 लाख रुपये देण्याची घोषणा त्यावेळेला देवेंद्र फडणवीसांनी केली होती, 25 संसार उद्ध्वस्त झाले आणि त्याच लोकांना जर हे मदत करू शकत नसेल, 2 वर्ष होऊन राहिले आता समृद्धीच्या ॲक्सिडेंटला, तर या लोकांकडनं आपण अपेक्षा सुद्धा काय करायची.
भवानी पेठेतील विठ्ठल मंदिरात ज्ञानोबारायांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी पुणेकरांनी गर्दी केली असून 2 दिवस माऊलीचा आणि तुकोबांच्या पुण्यात मुक्काम आहे, तर उद्या सकाळी सासवडकडे प्रस्थान करणार असून माऊलीच्या दर्शनासाठी सकाळपासून पुणेकरांची गर्दी दिसून आली. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.